माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब यांचा स्टेजवर शिवाजी महाराज की. नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा.
वाटी हे सर्व चांगल्या क्वालिटीचे आपल्या गावामध्ये वाटप करण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील काळे, त्याचप्रमाणे आराट इम्रान काजी, दादाराव सगिंद्रे, गणेशजी काकडे, युवराजजी वराडे, कृष्णाजी काळे, मच्छिंद्रजी दांडगे व रमेश वराडे, सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, समोर बसलेल्या आमच्या माता भगिनी, खरं म्हणजे पाऊस मजूर असतात, त्या मजुराचा संसार उपयोगी वस्तू, भांडे हे वाटप करण्याचा कार्यक्रम आणि कामगार किट, या अगोदर आपण कामगार किटही वाटले आणि कामगार.
म्हणजे म्हणजे इतके आले, आता नाही आलेले वरती करा. तर नाही आलेले जे आहे यांचाही या तीन दिवसाच्या आत प्रत्येकाच्या अकाउंटवर तीन तीन हजार रुपये तुमच्या मुख्यमंत्री लाडक्या भावाने पाठवलेले आहेत. ते तीन हजार रुपयामध्ये कधीही एक रुपया कमी पडणार नाही. नंबर एक, प्रत्येक महिन्याला दहा तारखेला तुमचे हे पैसे प्रत्येक महिन्याला पडल. काही लोकांनी सांगितलं की हे चुनावी जुमले आहेत, चुनावची निवडणुकीची घोषणा आहे, पण आता पैसे आले तर म्हणते खरे आले काय, ज्यांचे दहा पाच टक्के नाही आले कुठे आले असं म्हणतात. तर ही जे परिस्थिती निर्माण होते, मी तुम्हाला गवाही देतो, कोणत्याही जातीचे कोणत्याही धर्माची आमची महिला भगिनी ज्याचं वय वीस वर्षापासून पासष्ट वर्ष आहे अशी एकही बहीण सुटणार नाही, ही मी गवाही सर्वांच्या साक्षीने देऊ लागलो. या तीन दिवसामध्ये सर्वांच्या अकाउंटवर पैसे येतील. जे काही अजून राहिलेले आहे, अरे भैया हे खाली बसा, ए भैया जरा खाली बसवा ना, ते बाहेर न्या ना, तो आला लावून तर नाही. आम्ही शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचं नियोजन केलं. शेहेचाळीस हजार प्रत्येक वर्षाला शेहेचाळीस. तुम्ही इकडे बघा, तुम्ही काय बघा, तुम्हाला जायचं बाहेर? हा, एक बी थोडा सबर मारण्याची शक्तीच नाही. डिस्टर्ब करायचं नाही कार्यक्रम बिलकुल. त्यांच्या डोळ्यामध्ये, या बहिणींच्या डोळ्यामध्ये डोळे टाकून बोलायला पाहिजे आणि तुम्ही डेअरिंगने बोलायला पाहिजे. आता तुम्हाला छोट्या मोठ्या कामासाठी पतिदेवाकडे हात, काही लोक म्हणतात याची हवा आहे त्याची हवा आहे. मी मला हवा कोणाची, जे काम कराल त्याची हवा आहे, जो सेवा कराल त्याला मेवा मिळेल, जे लोकांचा संपर्क कराल त्या संबंधाच्या माध्यमातून मतदान करण्याची प्रक्रिया होते. मला माहित आहे का आपल्या गावामध्ये मतं कमी मिळाले, परंतु ज्यांच्यामुळे कमी मिळाले ते माझ्या सोबत आहे. हे श्रीरंग पाटील माझ्या विरुद्ध होते, हे पण माझ्या सोबत आहे. रामदास पाटील माझ्या विरुद्ध होते, हे माझ्या सोबत आहे. जे जे विरोधी होते हे आपल्या मारुती पाटील माझ्या विरुद्ध होते, तरी मला मत मिळाले. मला मी कधी मताचं राजकारण करत नाही. विकास करताना शेवटी आपल्या या भागामध्ये मी जे तुम्हाला आज ज्या रस्ता दिला त्या रस्त्याचे काय हाल आहे, जरा तुम्ही गावात येता तुम्हाला माहीत पडेल हे गाव कसं आहे, रस्ता किती खराब आहे. पण माझा रस्ता किती खराब करण्याचा प्रयत्न केला, मी तर पंचवीस तीस हजाराने जमूनच घेतो. और एक शेर बोलते हैं ना, बेहद बेवजह मैं हंसते रहता हूं, बेहद और बोल बेहद बेवजह मैं हंसते रहता हूं, आधे दुश्मनों को तो ऐसा ही मार देता हूं.
मी हसत राहतो, खेळत राहतो, कोणावर कधी शंका करत नाही, कुशंका करत नाही. माझ्या पाठीमागं किती लोक हे पाहत नाही. पुढे जाऊन आता सलाम राम राम जय भीम करून किती जोडता येईल ते जोडण्याचा प्रयत्न करतो. या राखीमध्ये किती ताकद आहे याचा अंदाज आहे मला, या बहिणीमध्ये किती ताकद आहे याचाही अंदाज आहे मला. मी तुम्हाला सांगतो की मध्य प्रदेशमध्ये या योजनेची सुरुवात झाली, साडेबाराशे रुपये दिले होते शिवराज चौहान साहेबांनी. साडेबाराशे रुपये पहिले हजार दिले, नंतर साडेबाराशे दिले. तर विधानसभा आणि लोकसभामध्ये लाखो मताच्या लीडने त्यांचे उमेदवार निवडून आले. आमचा भाऊ तरी तुला गडबड कराल, पण या बहिणी गडबड करत नाही, मला माहित आहे. सकाळी पाच वाजेला तुमचा दिनचर्या सुरू होतो. पाच वाजेला पाच वाजेला ज्या बहिणींचा दिनचर्या सुरू होतो ते आपल्या घरासमोर रांगोळी घालतील. काही ठिकाणी गाई असेल तर त्याचा गोबरापासून, शेणापासून, साफसफाईपासून, तर रांगोळीपासून, तर दूध धुण्यापासून, तर चाऱ्यापासून, तर मोलमजुरीपर्यंत मुलाला शाळेमध्ये जाण्यासाठी, मुलींना शाळेमध्ये जाण्यासाठी तयारी करतील आणि पारावरून पतिदेव आले तर त्याला नाश्ताही देतात. हे सगळंच काही पुरुषाला तसं काही अडचण नाही आहे. बहिणी चांगल्या असतात, भाऊ बी चांगले, परंतु आता मालकीन ह्या झाल्या बहिणी. मला मुख्यमंत्री बोलले, सर्व लाडल्या बहिणीचा आदर करायचा आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे आणि तुम्ही जे देऊ लागले हे उपकार म्हणून नाही, कर्तव्य म्हणून पार पाडायचे, असा आदेश आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी दिला. सरकारसाठी आपण पाहिलं, याच्यावर अगोदर बी सरकारे आली गेली, परंतु ही योजना कोणाला समजली नाही, कोणाला सुचली नाही. आम्ही तर मुख्यमंत्री महोदयाला विनंती केली का मुख्यमंत्री महोदय, येणाऱ्या वर्षी आपली परिस्थिती चांगली झाली तर पंधराशेचे तीन हजार रुपये करा. लोक बंद होण्यासाठी कोर्टामध्ये चालले. आमचे विरोधी पक्ष यांना यांना द्यायची गरज नाही, यांना कशाला दिलं, हे काय गरज होती का? अरे तुम्हाला काय गरज माहीत पडल, ज्या परिवाराला पंधराशे रुपये तीन हजार रुपये आता जे तुमच्या खात्यावर आले, कोणीतरी कपडे घेतले असेल, कोणीतरी मुलीच्या शिक्षणासाठी पुस्तकं घेतले असेल, कोणीतरी मिठाई घेतली असेल, कोणीतरी चॉकलेट घेतले असेल, थोडेफार तरी खर्चाला हक्काचे पैसे तरी आले तुमच्याकडे. नाही तर आपल्या पतिदेवाकडे छोट्या छोट्या खर्चाला तुम्हाला पैसे मागण्याची गरज राहत होती. मला चांगली जाणीव आहे. मी पहिले बोललो, तुमच्या इथे आलो होतो, भाषणामध्ये बोललो की मी माझ्या शहरामध्ये हातगाडी लोटलेली आहे. मी काही सोन्याच्या चमच्याने दूध पिऊन राजकारणाला सुरुवात केली नाही. मी गरिबी पाहिलेली आहे म्हणून गरिबाची सेवा करणं यासाठी मी सातत्याने प्रयत्न करतो. तुम्ही महाराणा प्रताप चौक पाहिला का सिल्लोडचा? किती किती लोकांनी पाहिला महाराणा प्रताप चौक? आता तुम्ही पाहिल्याने महिलांनी तुम्हाला तर आश्चर्य वाटू लागले का मला तुम्ही उल्लू बनू लागले?
अरे, महाराणा प्रताप चौक, सिल्लोड शहरामध्ये मेडिकल कॉलेजचं काम चालू आहे. घाटी जसं हॉस्पिटल आहे, ज्या ठिकाणी तुम्ही एमजीएम दवाखाना, त्याच्यापेक्षा चांगला हॉस्पिटल सिल्लोडमध्ये मुलं एमबीबीएस बनतील, डॉक्टर बनतील, यासाठी माझी साठ एकर जमीन मी दान केली. साठ एकर. तुमच्या गावाला इथं आयटीआय उघडून सिनियर कॉलेज केला का? तुमच्या मुली शिक्षण घ्यायला पाहिजे. गावात आल्यानंतर गावाला काहीतरी द्यायला पाहिजे. मी रोड केले, रस्ते केले, किती केले तुम्ही पाहून घ्या. गेल्या माझ्या राजकारणाच्या अगोदर तुमच्या गावात किती रस्ते होते ते तुम्हाला माहित आहे, कसे रस्ते होते हेही तुम्हाला माहित आहे. पण या वीस वर्षामध्ये खारीचा वाटा का होत नाही? मी प्रत्येक गावात इमाने इतबारे काम केलं, त्याची सेवा केली का? तुमच्या गावात चांगला रस्ता व्हायला पाहिजे. तुमच्या गावात तुम्ही विचार केला होता का का सिल्लोडच्या नगरपालिकेमधून फिल्टर पाणी तुम्हाला पियायला मिळेल? हे किती भविष्यामध्ये माझ्या आजोबा पंजोबांनी किंवा वडिलांनी किंवा मी बी विचार नाही केला होता. परंतु येणाऱ्या शंभर दिवसामध्ये तुमच्या नळाला शुद्ध फिल्टर पाणी सिल्लोडचा सिल्लोड नगरपालिकेतून येईल इथं. याला दूरदृष्टी पाहिजे. ते पाणी मी आणलं खडकपूर्णावरून, विदर्भामधून पाणी परत आणला बहात्तर किलोमीटरवरून. मला एक पुढारी बोलला भोकरदनचा का हे माणसं वाहून जाणारी पाईपलाईन कुठे घेऊन चालला सत्तार? मी म्हणलं, एकशे एकतीस गावामध्ये दहा हजार एकर जमीन घेतली, ती वरील करण्यासाठी चाललो. लोकांना ही माहिती कोणती योजना आहे, कशी योजना आहे, कशी चालली. पण जाफराबादवरून बी फाडून निघतीये, भोकरदन मधून बी आली सिल्लोडला आणि आता येईल सारोळ्याला. म्हणजे सर्व गावाला देऊ लागलो फिल्टर पाणी. एमएससीबीचा बिल नाही भरला तर लाईन कट होणार नाही. सौर ऊर्जाचे पॅनल तयार केले, वरून खुद स्वतः लाईट तयार होईल आणि त्याचा पाणी तुम्हाला. अरे, तुम्ही टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा, तिथं मतदान कसे देतील मला शंका आहे. Thank you, धन्यवाद. सर्व बहिणींचा मनापासून राखीच्या काल झाला, आज शुभेच्छा आणि श्रावण महिन्याच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, थोडं थोडं पुढे सारखा सारखा पुढे थोडं थोडं.
चला, thank you, धन्यवाद.